तर आम्ही छान तयार होऊन चाललो आहे आज शॉपिंगला, कारण दोन दिवसानंतर आम्हाला जायचं आहे. त्यामुळं तिकडे काय काय लागेल हे तेच सामान आता आम्ही भरणार आहोत. म्हणजे बऱ्यापैकी घेतलं आहे, पण अजून काही राहिलं होतं ते आणावं म्हणलं. तर माझ्याकडे एक कढई म्हणजे दोन दोन होते तसे, पण अजून एक एक घ्यावं म्हणलं, कारण एक खराब झाला की एक लागतोच. म्हणजे एकामध्ये काही केलं असेल तर दुसरा एमर्जन्सी काय करायचं म्हणलं तर. नंतर अनुसाठी कानातले, कारण आता तुम्ही पाहिलंच मागच्या ब्लॉगमध्ये की आम्ही कानातले तिचं घरीच तोडलं, कारण ते चिटकत होतं कानाला. आणि मग इकडे पाहायचं होतं, छान होत वाटले कानातलं, अगदी आधीसारखंच होतं का आधीच आम्ही तोडलं असं ना हाताने, असं झालं आम्हाला. मग अनुसाठी कानातलं घेतलं. नंतर पैंजण पाहिले तिच्यासाठी. हे पैंजण जे चाळ बोलतात त्याला, ते खूपच म्हणजे तुटतात सारखे त्याचे घुंगरू वगैरे. त्यामुळे म्हणलं की विदाऊट घुंगरूचे पैंजण पाहावे. तर एक पैंजण घेतले, तिला आवडले, एकदम सिम्पल होते, म्हणलं कधीतरी घालायला ठीक आहे. नंतर कानातलं तिला घालून घेतलं, कारण दोन दिवस झालं कानात नव्हतं माझ्या बाळाच्या. आणि नंतर कानातलं वगैरे घातलं. ड्रायफ्रूट घ्यायचे होते अनुसाठी, त्यामुळे सगळे ड्रायफ्रूट वगैरे घेतलं. आणि नंतर गेलो चप्पलच्या दुकानात, कारण अनुसाठी चप्पल पाहायची होती. हे छान शॉप होतं, वरून मोठं शॉप होतं, म्हणलं इथं तरी भेटेल काय, इथेच पण नाही भेटली. नंतर मग परत दुसऱ्या दुकानात जावं लागलं. असे तीन दुकानं आम्हाला चेक करावं लागलं की तेव्हा कुठे एका दुकानात भेटलं छान चप्पल वगैरे. सँडल पण घ्यायचे होते तिला, मग दोन सँडल आणि एक चप्पल घेतली. नंतर ती घातली वगैरे.
आणि.
एवढे चप्पल झालं की काय सांगायचं, थोड्या दिवसांनी बसत नाही तर असं होतं आणि मग ते तसंच फेकून द्यावं लागतात. नंतर आईस्क्रीम वगैरे घेतली आणि घरी आलो. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.